नमस्कार मित्रांनो, हा आपला कापूस एक महिना चार दिवसाचा झालेला आहे. आता आपल्याला ह्याला पहिली फवारणी घेत आहोत. पाऊस नसल्यामुळे खताचा आपण अजून घेतलेला नाही आहे मात्र. हो का, हे यू पी एल कंपनीचा उलाला आणि महाधन कंपनीचा एन पी के एकोणीस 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 हे घेतलेलं आहे. हे उलाला आपलं दीडशे ग्रॅममध्ये आहे. हे महाधन कंपनीचा आपला एकोणीस एकोणीस कलर पाहू शकता याचा. हा आपला फवारणी संच. चला, एक झाला खात आपला. धन्यवाद मित्रांनो.